एवढ्या प्रकारचं पाणी इथनं फ्लो होतंय. कुठंपर्यंत कशा प्रकारे जातंय दोन मिनिटात समज.
तेवढ्या. हां सर.
थेट पाईपलाईनमधून जे पाणी पाणीपुरवठा शहराला होत आहे त्याच्यामध्ये पाण्याचे जे प्रेशरचा दाब दाबा दाब जो असतो त्याचा प्रेशर जास्त आहे आणि आपल्याकडे जी पूर्वीची वितरण व्यवस्थेची पाईपलाईन आहे ती फार जुनी आहे. त्याच्यामुळं या प्रेशरला या पाईपलाईन्स थोड्याशा रिस्पॉन्ड करतील किंवा नाही हा प्रश्न आहे. तसंच वॉलसुद्धा काही ठिकाणी लीक होत आहेत आणि त्यामुळं हा इश्यू येत रा थोडासा येणार येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून निर्माण चौकामध्ये अशा प्रकारची घटना झालेली कळतं आहे. त्याच्या झापडी जे ते त्या तुटलेल्या आहेत आणि पाण्याच्या प्रेशरमुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाहतंय हे कळल्यानंतर आमच्या यंत्रणेनं ताबडतोब त्या ठिकाणी उपाययोजना सुरू केलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा इश्यू संपवण्यात येणार आहे आणि पाण्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता महा महापालिका प्रशासन घेईल.